अनोळखी लिफ्ट पुढे उभी बाई एक नजर टाकते सहप्रवाशाकडे, अंदाज घेते आणि आत शिरत स्तब्ध उभी राहते दरवाजालगत. डोक्यावरल्या पंख्याखाली उडत राहतात तिचे केस, हलत राहतो तिच्या अंगावरल्या वस्त्राचा एखादा तुकडा. तिला जाणवत राहतात लिफ्टमधल्या सगळ्या स्तब्ध हालचाली, पण ती विचलित होत नाही. मग हवा असलेला मजला येताच बाई तिच्या अंगांगाला फुटलेला आपला एक एक सावध डोळा घडी घालून बंद करते. मग हवा असलेला मजला येताच बाई तिच्या अंगांगाला फुटलेला आपला एक एक सावध डोळा घडी घालून बंद करते. गायीनं त्वचा हलवून माशा उडवाव्यात तसे शरीरावरल्या नजरा उडवते आणि लिफ्ट बाहेर पडते. कवी किरण येले, वाचक स्वर Smita Saindankar.